नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. मी दिनकर गरुड आज आपल्या समोर आलो आहे एक वेगळ्या धाटणीची कविता घेऊन, जी की प्रत्येकाच्या जीवनामध्ये जिचं स्थान आहे, प्रत्येकाच्या मनामध्ये जिने काही आठवणी करून ठेवलेल्या आहेत, ती म्हणजे शाळा. होय, शाळा, माझी शाळा. कोणासाठी काय पण असो मित्रांनो शाळा, कोणासाठी काय पण असो मित्रांनो शाळा. शाळा म्हणजे आठवणींचा माझ्यासाठी हिरवागार मळा. शाळा म्हणजे आठवणींचा माझ्यासाठी हिरवागार मळा. जीवनाच्या अप्रतिम आनंद सौंदर्याकडे, जीवनाच्या अप्रतिम आनंद सौंदर्याकडे डोळस भावनेने बघण्यासाठीचा हा तिसरा डोळा. कोणासाठी काय पण असो मित्रांनो शाळा, शाळा म्हणजे आठवणींचा माझ्यासाठी हिरवागार मळा. मैदानावरील शाळेच्या माझ्या हिरवी कच्च हराळी, मैदानावरील शाळेच्या माझ्या हिरवी कच्च हराळी, मागच्या झाडावर ओढारणे कावळे वाटायचे आम्हाला वराडी. झाडीमधली आणि मैदानावरची स्वच्छता मोहीम, झाडीमधली आणि मैदानावरची स्वच्छता मोहीम, आताही चला करूयात का गोळा तोच तो पाला पाचोळा. कोणासाठी काही पण असो मित्रांनो शाळा, शाळा म्हणजे माझ्यासाठी आठवणींचा हिरवागार मळा. शिक्षक शाळेतील सारे सेवक म्हणजे कुटुंब, शिक्षक शाळेतील सारे सेवक म्हणजे कुटुंब. खच्च भरलेली दिसती आजही विद्यार्थ्यांनी वर्ग ही तुडुंब. शिक्षक सारे होते शिस्तप्रिय पण प्रेमळ, शिक्षक सारे होते शिस्तप्रिय पण प्रेमळ. सेवक मावशीची भरलेली होती मायेने ओंजळ. आठवणींचा साराच येतो डोळ्यासमोर तो धांडोळा, आठवणींचा साराच येतो डोळ्यासमोर तो धांडोळा. कोणासाठी काय पण असो मित्रांनो शाळा, शाळा म्हणजे आठवणींचा माझ्यासाठी हिरवागार मळा, हिरवागार मळा. गणित आयुष्याचे मी इथेच शिकलो, इथेच शिकलो भाषा अलंकार आणि सारे व्याकरण. कला याच शाळेने शिकवली मला यश मिळवण्यासाठी रात्र रात्र कसे करावे जागरण. आसवे डोळ्याच्या कडेवर आठवणींच्या येतो पुन्हा तोच हिंदोळा. कोणासाठी काय पण असो मित्रांनो शाळा, शाळा म्हणजे माझ्यासाठी आठवणींचा हिरवागार मळा. जीवनाच्या अप्रतिम सौंदर्याकडे डोळस भावनेने बघण्यासाठीचाच तो तिसरा डोळा. कोणासाठी काय पण असो मित्रांनो शाळा, शाळा म्हणजे माझ्यासाठी हिरवागार मळा. आठवते आजही गावरान गोड बोली, स्वप्नात येते आजही प्रत्येक वर्ग वर्ग खोली. वर्गासमोरचा तो वरांडा ऐसपैस ओठा, तिथेच बसून मोजलेल्या आठवती कागदी नोटा. आली आठव आज तरी पाणवतो हा डोळा. कोणासाठी काय पण असो मित्रांनो शाळा, शाळा म्हणजे आठवणींचा माझ्यासाठी हिरवागार मळा. म्हणतात काही जण अरे शाळेत विशेष काय आहे, म्हणतात काही जण अरे शाळेत विशेष काय आहे. अरे बाबांनो, तेथेच तर स्मृतींचा शेष अवशेष आहे.
शनिवारची दुपारची सुट्टी, टॅक्सी सायकलची गट्टी, टॅक्सी सायकलची गट्टी, मित्राला चक्कर नाही दिली म्हणून त्याने केलेली कट्टी. शनिवार हमखास ठरलेला वडाचा आणि नवा तो मळा. कोणासाठी काय पण असो मित्रांनो, शाळा शाळा म्हणजे आठवणींचा माझ्यासाठी हिरवागार मळा. शाळा म्हणजे माझ्यासाठी ब्रह्मांड विश्व. शाळा म्हणजे माझ्यासाठी ब्रह्मांड विश्व. उगीच डोळा येत नाहीत आजही बाळा आसव. दोस्तांनो, वरवर नुसते म्हणू नका माझी शाळा. दोस्तांनो, वरवर नुसती म्हणू नका माझी शाळा. आठवा जरे तिने लावलेला तुम्हाला लळा. आठवा जरा तिने लावलेला तुम्हाला लळा. सांभाळले माय माऊली परी तिथेच होता सारा गोतावळा. अरे शाळा म्हणजे, शाळा म्हणजे माझ्यासाठी आठवणींचा हिरवागार मळा. पुन्हा आज तैसेची लहान व्हावे वाटते. आठवते तू जेव्हा गाय तिच्या वासरास चाटते. आताही दिसते शाळा प्रसन्न खुशीत. आताही दिसते शाळा प्रसन्न खुशीत. पुन्हा येऊन बसावे वाटते तुझ्या शाळा तुझ्या कुशीत. खरंच मी जास्तीचाच आहे का मित्रांनो शाळा भोळा? खरं मी जास्तीचाच आहे का मित्रांनो शाळेचा भोळा? कोणासाठी काय पण असो मित्रांनो, शाळा शाळा म्हणजे आठवणींचा माझ्यासाठी हिरवागार मळा. किती प्रयत्न करतो अरे मी टाळण्याचा, आठवणीतली शाळा कधीच जात नाही. वेळ, काळ, वय, गरीब, श्रीमंत आणि जातपात शाळा कधीच पाहत नाही. पुन्हा कधी जमेल तो मित्रांचा आनंद मेळा. अरे पुन्हा कधी जमेल तो मित्रांचा आनंद मेळा. कोणासाठी काय पण असो मित्रांनो, शाळा शाळा म्हणजे माझ्यासाठी आठवणींचा हिरवागार मळा. वाटेल कुणाला मी शाळेबद्दल खूपच भावनिक आहे. वाटेल कुणाला शाळेबद्दल मी खूपच भावनिक आहे. कालही होतो, आजही शाळेबद्दल मी नेक आहे. वाचलो संकटातून जीव घेण्या तू दिलेल्या धैर्याने. वाचलो संकटातून जीव घेण्या तू दिलेल्या ज्ञानधैर्याने. शाळेवर घालायचा आता आनंद अभिषेक आहे. ठरवा मग कधी एकत्र व्हायचे गोळा. मित्रांनो, ठरवा मग एकत्र कधी व्हायचे गोळा. कोणासाठी काय पण असो शाळा मित्रांनो, शाळा म्हणजे माझ्यासाठी आठवणींचा हिरवागार मळा. कधी कधी वाटते सहजच आपले, मी जर शाळेबद्दल भावनिक नसलो असतो, क्षणाक्षणाला हर एक वळणावर मीच भ्यालो असतो. शाळा जर नसती तर खरंच ठार मेलो असतो, खरंच ठार मेलो असतो. तिसरा ज्ञान डोळा, स्नेही मित्रांचा मेळा, शोधूनही सापडणार नाही शाळा. ऐशी ती वाघाळा, ऐशी ती वाघाळा. कोणासाठी काय पण असो मित्रांनो, शाळा शाळा म्हणजे आठवणींचा हिरवागार मळा. जीवनाच्या अप्रतिम सौंदर्याकडे डोळस भावनेने बघण्यासाठीचा तिसरा डोळा. कोणासाठी मित्रांनो काय पण असो शाळा, शाळा म्हणजे माझ्यासाठी आठवणींचा हिरवागार मळा, हिरवागार मळा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.